नमस्कार मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा हा ब्लॉग खूप मजेदार होणार आहे, तर बघा कसा होतोय का आणि तुम्ही पण थोडीशी हेल्प करा. तर पहिल्यांदा असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. खूप खूप सारं प्रेम द्या. तर मी रेडी झालो, आता चाललो मी क्लासला आणि त्यानंतर पुढचा कसा प्रवास आहे तो तुम्हीच ब्लॉगमध्ये बघा. चला चला, आता मी निघतोय. प्रसाद नाही घेतला? नाही, प्रसाद नाही घेतला आपण. मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि जर पहिल्यांदा असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि भरपूर सारं प्रेम द्या व्हिडिओला. तर मित्रांनो, आज मी 2 दिवसापूर्वी मी एक ऑर्डर केली होती कोटक महिंद्रा बँकमधून. मला मॅन्युअली ATM card माझ्याकडे नव्हतंच, तर मी ॲपच यूज करायचं होतं. फायनली मी ऑर्डर केलं आणि ॲक्च्युली फास्ट सर्व्हिस आहे त्यांची, एकदम मस्त. 2 ते 3 दिवसामध्येच येऊन गेलं ATM card. आणि बघू कसं आहे, परफेक्ट आहे की नाही आहे, चेक करू असं हे आहे मित्रांनो. तर सर्व्हिस खूप छान वाटली मला कोटकची आणि सेफली छान येते काही गोष्ट त्यातले आवडले मला. की बघू आपण आता काय आहे त्याच्यामध्ये, कसं आहे काय आहे, आणि की आलं आहे की नाही व्यवस्थित बघावं तर लागेल आपल्याला. चेक करू आपण कसं आहे. अच्छा, ओके, तो फायनली सेम परफेक्टली आलेले आहे. आणि यांनी QR दिला आहे, ATM कार्डसाठी QR दिलेला आहे. ओके, कार्ड पण सगळं भारी आलेलं आहे. बघू अजून काय आहे त्याच्यामध्ये, अजून दुसरं काय आहे.
अरे बापरे, 300 रुपये का रिचार्ज का वाउचर सिर्फ आपके लिए. Flipkart, lifestyle, Uber, Amazon, Croma, Myntra, book my show. तुम्ही 300 रुपयाचा वाउचर तर मित्रांनो मला दिलेलं आहे त्यांनी. एक सेकंड थांबा. हे बघितलं असेल की तुम्ही, हे तुम्हाला मी दाखवलं होतं की इथे मला सगळीकडे ना, हे बघा इथं दिलेलं आहे Flipkart, Amazon, Uber, Croma, Myntra, book my show असे बरंच काही मला त्यांनी दिलेले आहेत वाउचर. आणि खूप छान वाटतंय, खूप भारी वाटतंय मला या गोष्टीला बघायला आणि मला हे खूप छान वाटतंय. तर मित्रांनो असंच खूप खूप सारं ॲक्च्युली मला ना बाहेर जायचं होतं आज, तर मी ठरवलं होतं की कुठेतरी आज बाहेर जायचं होतं, तर मला काही कारणास्तव मला बाहेर नाही जाता आलं आणि काही गोष्टी होत्यात तर मला नाही जमलं बाहेर जायला. तर मित्रांनो मला हे म्हणायचं आहे की मला तुम्हाला सगळ्यांना एक सांगायचं आहे गोष्ट की तुम्ही मला एवढं सारं प्रेम देतायत आणि तुमचं thank you so much, कारण की माझ्या माशप सॉन्गला तुम्ही खूप खूप सारं प्रेम देताय. पण मित्रांनो माझ्या फॅमिली ब्लॉगलाही खूप खूप सारं प्रेम द्या, कारण की स्पेशली मी माशप सॉन्गही टाकतोय आणि त्यासोबत मी ब्लॉगही टाकतोय फॅमिली, तर माझ्या फॅमिली ब्लॉगला बी खूप सारं प्रेम द्या आणि अशी आशा करतो <laughs> तुमच्याकडून. आणि मित्रांनो मी एक ठरवलं आहे की नवीन एक वेबसिरीज बनवायची ठरवलं आहे. तर वेबसिरीज ती एक असणार आहे, ते म्हणजे सरप्राईज असणार आहे की कशी असणार आहे, काय असणार आहे, तर त्याचं अजून काही गोष्ट प्लॅनिंग बाकी आहे. तर माझं असं म्हणणं आहे की मित्रांनो की माझ्या त्या वेबसिरीजला खूप खूप सारं प्रेम द्या आणि खूप खूप सारं सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टाची मला खूप गरज आहे मित्रांनो. आणि चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर पण करा मित्रांनो, ते जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं शेअर करा आणि वेबसिरीजला खूप खूप सारं प्रेम द्यायचा प्रयत्न करा मित्रांनो, कारण की ती वेबसिरीज माझी फर्स्ट वेबसिरीज असणार आहे आणि तुमच्यापर्यंत मी खूप चांगली वेबसिरीज घेऊन येण्याचा प्रयत्न करेल आणि एफर्ट तेवढे मी देईल. पण मित्रांनो बस विश्वास, तुमचं प्रेम हे खूप महत्त्वाचं आहे. तर असंच खूप खूप सारे ब्लॉग्स आणि अजून खूप खूप छान छान माशप सॉन्ग तुमच्यासाठी मी घेऊन येईल. आणि मित्रांनो माझ्या फॅमिली ब्लॉगलाही खूप सारं प्रेम द्या, माझ्या फॅमिलीला खूप सारं प्रेम द्या. तर अजून जास्त मी काहीतरी ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तर भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये आणि फॅमिली ब्लॉगमध्ये. आणि लवकर तुमच्यासाठी मी एक वेब सिरीज घेऊन येणार आहे, तर लवकर तुमच्या भेटीला येणार आहे. तर भेटूया आपण थोड्या वेळातच आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.